उत्पन्न.
दहा ते पंधरा लाख रुपये तर व्हायला पाहिजे होतं, एवढा मोठा खर्च केलेला आहे.
हं, हं,
हे रोपं.
काय तर आम्हाला शेतकऱ्यांना मदत करावी सरकारनं.
हं, हं,
सहा सात महिने गावात तोंड बघितलेलं ना आम्ही गेली.
हं.
हम्म. तर एक अडीच पावणे तीन लाख रुपये कर्ज आहे बँकेचं आमच्या.
कुठल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्याकडे तात्काळ येऊन त्यांचे पंचनामे करून त्यांना मदत करणं गरजेचं आहे. नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगवेगळे विषय दाखवतोय. ग्रामीण भागामध्ये काय घडतंय, शेतकऱ्यावर काय संकट येतंय, मी सतत वेगळे विषय दाखवतोय. अवकाळी पावसानं उस्मानाबाद जिल्ह्याला मोठा फटका बसलेला आहे, शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे. मी ज्या ठिकाणी उभा आहे ते उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातलं येवती गाव आहे आणि या येवती गावामध्ये हे बघा, हे पहा, इथं केळीची बाग जी आहे ती अशी कशी पडलेली आहे बघा. अतिशय मोठं नुकसान झालं आहे केळीच्या बागेचं आणि घडंसुद्धा पडलेले आहेत. इकडं माझ्या पाठीमागं पाहताय, इथंसुद्धा अशी ही जी लाईन आहे केळीच्या बागेची, ही अख्खी झोपलेली आहे. येवती गावामध्ये श्रीकृष्ण पडोळकर हे शेतकरी आहेत आणि त्यांची शेती मुलाला कमी पण फळबागेला जास्त सांभाळतो शेतकरी. आणि या शेतकऱ्याचं डोळ्यासमोर असं बाग झोपली, खूप मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकरी अतिशय संकटामध्ये सापडलेला आहे. शेतकऱ्यावर सतत संकटं येतात, वेगवेगळ्या संकटामध्ये शेतकरी सापडतोय, मात्र शासन शेतकऱ्याला मदत करत नाही, त्यामुळे शेतकरी धास्तावलेला आहे. उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातलं हे येवती गाव आणि येवती गावामध्ये ही जी बाग आहे ही केळीची अख्खी बाग झोपलेली आहे. शेतकरी माझ्यासोबत आहेत, श्रीकृष्ण पडोळकर यांचं नाव आहे. काय सांगाल बाबा, आता केळीची बाग जी आहे ती पूर्ण झोपलेली आहे,
हो, झोपल्याने नुकसान, आतून आतून नुकसान झाली. काय करावं लागलं ह्याच्या पुढं आता आम्हाला काहीच करता येत नाही येत नाही ना. एवढा मोठा खर्च अर्च करून काहीच पदरात तर काय पडलेलं नाही. को कोण आता ही केळीला कोण नेणार नाही, करणार नाही. आता काय करावं लागलं, आता ही काढून बाहेर टाकावं लागलं. पुढील पुन्हा मार्ग काहीतरी काढावा लागेल, पिली धरावं लागतील, पुन्हा तिथून पुढला मार्ग काढावा लागेल.
किती किती बाग होती, एकूण किती एकर होतं, त्याला खर्च किती झाला होता?
ही बाग आहे द दोन सव्वा दोन एकर, जवळजवळ चार साडेचार ला लाख रुपये खर्च झालेला आहे. मग आता त्या त्या टायमाला पाणी कमी होतं तर तरी पण आपलं रात ना दिवस आपलं कसं तरी आपलं रातपाट करून बाग भिजवून हे केलेलं आहे. पुन्हा एक दिवस आड करून लाईट साथ देत नव्हती, करत नव्हती. पुन्हा टँकरनं पाणी आणून देणं करणं, त्या पाईपलाईनला जोडायचं टँकर, हे करून ते करून पण बाग सगळी जगवली होती. हो,
किती झालं एकूण उत्पन्न, किती हो, हो, होणार होतं याचं, किती झालं असतं उत्पन्न?
दहा ते पंधरा लाख रुपये तर व्हायला पाहिजे होतं, एवढा मोठा खर्च केलेला आहे.
हं, हं,
ही रोपं पुण्याहून आणलेली आहे ती पुन्हा को डुकरांनी खाल्ल्यावर पुन्हा त्या
हं.
काय आकलूजून काहीतरी हे आकलूजून दोन खेपा रोप आणली. नाही नाही ती प्रयत्न करून बाग तयार केली होती, पण आता वाऱ्या वादळानं बाग सगळी झपकली.
खूप नुकसान झालं, अतिशय वाईट घटना घडली, त्या असं काय वेगळं वाटतं जरा.
कसलं वेगळं वाट वाटायचं साहेब, एवढं मोठं नुकसान झाले, तोंडाला आलेलं सगळं खरं हे भुईसपाट झालेलं आहे. काय करावं लागलं त्याच्या ह्याच्या पुढे विलास काय करावा, लई लई अतोनात नुकसान झालेले आहे.
आपल्यासोबत शेतकरी शेतीची मालकीण आहेत सोबत. आजी, काय नाव तुमचं?
माझं नाव श्यामल श्रीकृष्ण पडवकर.
खूप मोठं नुकसान झालं हो बागाचं.
खूप मोठं नुकसान झालं. आम्ही लेकराला जपलं नाही एवढं बागाला जपलं, रात ना दिवस जपलं. काय करायचं आता आम्ही? काय तर आम्हाला शेतकऱ्यांना मदत करावी सरकारनं.
हं, हं.
काय अं, किती किती रुपये खर्च केला होता याला?
चार साडेचार लाख खर्च केला बागेला.
हम्म, हम्म, हम्म.
दुसरी औषधं फवारणी तर वेगळीच, नुसती रोप आणणं लावणं पालनपोस करणं एवढं केला खर्च.
हम्म, हम्म, हम्म.
हां, वर्ष झालं मालक तर घराचं दार बघत नाही, तर रात ना दिवस इथं रासाई डुकरं निळभर पाण्याची व्यवस्था करायची.
हम्म, हम्म, हम्म.
हां,
ते कशाने के- अं, किती म्हणजे किती दिवस झाले नुकसान होऊन आता?
परवा दिवशी नुकसान झाली, चार वाजता पाऊस व पाणी आलं, वारं आलं, परवा दिवशी चारला पाऊस पडला, की एवढी नुकसान एका झपकेतच झाली.
हम्म. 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 आता केळीची बाग येणार आहे म्हणून कोणाला काय शब्द बिब्द दिला होता का पुढं? नाही काय कर्ज बिर्ज काढलेलं लोकांना पैसे देण्यासाठी काय बाग?
मग काढलेलंच असतं किंवा ह्याच्या जीवावर, ह्याच्या आधी काय नव्हती आपल्याकडे शेतीतलं, आपलं सोयाबीन हरभरा करून खात होता पहिलं.
हम्म. हम्म.
मग आता एकदम जरा लेकराबाचा खर्च भागाना, कुटुंबचा, शाळा, लेकरं, नातरून पटरून, म्हणून म्हणलं काय तर करा जरा पुढे सरका म्हणून काही इगत करा गेलो, ती इगत घडली आजली.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
आपल्यासोबत मुलगा आहे यांचा, बघूया नेमकं काय खरीप अ, अतिशय वाईट परिस्थिती शेतकऱ्यावर आलेली आहे. मुलगा आहे शेतकरी यांचा सोबत आपल्या. काय नाव काय तुमचं?
गणेश पडोळकर.
बरं, काय कसं काय लय बाग नुकसान झालं एवढं बागात?
हे काल अं, परवा दिवशी वाऱ्या वजनामध्ये ही घटना घडली पूर्ण ही.
हम्म.
हं.
मग किती नुकसान झालं या बागात?
नुकसान कमीत कमी एक अं, पाच साडेपाच लाखापर्यंत आमचं नुकसान झालं आता सध्या. ही माल ज्याला आहे साडेपाच लाखाच्या पुढे आमचे नुकसान झाले आता सध्या.
हम्म, हम्म.
हं.
मग काय वाटतं आता इथं कोणी प्र- शासकीय अधिकारी वगैरे कोणी आलते का बघायला बाग पडलं?
कोण नाही. कृषी विभागाला फोन केला तर आज सुट्टी आहे, उद्या येऊ, परवा येऊ, तेरवा येऊ असे कारण सांगत बसते ते.
हम्म.
कोणी यायला तयार नाही आता सध्या इकडे.
किती रोपं लावलेले ते सगळे टोटल?
साडेचार हजार रुपये आहे कलम आहे. हं.
ह्याला खर्च किती झालाय?
खर्च साडेचार लाखाच्या पुढं खर्च झाला आहे पूर्ण. के बाग दोन एकर बाग आहे पूर्ण.
बाग किती एकर होती? हम्म, हम्म.
हं. कंपाऊंड मारण्यापासून खर्च केला आम्ही ह्याला सध्या.
हम्म.
कंपाऊंड मारणं, शेणखत घालणं, बाकी सर्व गोष्टीपासून खर्च केला, ड्रीपपासून
कशी हम्म, हम्म, हम्म. कशी कशी मेहनत करायला लागली बरं बाग एवढी उभा करायला? तुमचे वडील तर खूप हिवाळ्यामध्ये सुद्धा असं
पूर्ण पूर्ण म्हणजे कंपाऊंड मारावं लागते, शेणखत, ड्रीप, पुन्हा कलम आणणं, लावणं.
हम्म.
पुन्हा जरी पाऊस जरी आला तरी रातना दिवस आम्ही शेतामध्ये झोपून जर्किंग घालून खाली वरी फिरावं लागतं इथं पूर्ण.
हम्म.
डुकरासाठी रातना दिवस आम्ही सहा सात महिने गावात तोंड बघितलेलं ना आम्ही गेली.
हम्म. हम्म.
पूर्ण वडील आमचं चोवीस तास रानामध्येच होते इथं.
हम्म, हम्म. मग काय कर्ज वगैरे काय हातोसने पैसे बिसे काय काढले का नाही कोणाकडून?
कर्ज आहेच ना, कर्ज असणार शेतकरी, कर्ज नाही असं कुठला शेतकरी आम्हाला सांगा.
बँकेचं आहे का? बँकेचं कर्ज आहे कुठलं आहे?
बँकेचं कर्ज आहे की तसं तरी एक अडीच पावणे तीन लाख रुपये कर्ज आहे बँकेचं आमच्या.
किती आहे? कुठल्या बँकेचं आहे?
I C C बँकेचं आहे.
हं, हे बागेवरच काढलं आहे का?
बागेवरच कर्ज आहे आमच्याकडे पूर्ण.
हं. मग आता ह्याचा इन्शुरन्स वगैरे असते का नाही, विमा बिमा याला काय?
नाही काय काढलेलं नाही आम्ही सध्या, नाही केलेलं काय.
हं. मग आता काय अपेक्षा आहे तुम्हाला?
अपेक्षा काय, जी पंचनामा असेल ती योग्य आमच्या जे पद्धतीने आहे ते आमच्या आम्हाला द्यावं अशी अपेक्षा आहे आमची.
हं. बघा, उस्मानाबाद धाराशिव तालुक्यामध्ये अवकाळी पावसानं मोठा फटका बसलेला आहे आणि येवती गावामध्ये श्रीकृष्ण पडोळकर यांची साडेचार हजार रोपं लावलेले दोन एकरची बाग चार ते पाच लाखाचं या बागेचं नुकसान झालेलं आहे. पूर्ण जी बाग आहे ती अख्खी बाग झोपलेली आहे. हातातोंडाशी आलेला घास तळहाताप्रमाणे तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलेली ही केळीची बाग शे या शेतकऱ्याला आता या नुकसानीमुळं जमीन उद्ध्वस्त झाल्यामुळं हे मोठं दुःख सहन करावं लागतं आहे. कारण प्रशासनानं अशा लोकांना मदत करणं गरजेचं आहे. एवढं मोठी दु घटना घडलेली असताना सुद्धा या ठिकाणी प्रशासकीय एकही अधिकारी अजून या ठिकाणी फिरकला नाही. त्यामुळे शेतकरीसुद्धा आता नेमकं काय करावं शेतकऱ्याला हे पुढे सुचत नाही. मात्र प्रशासनानं अशा या नुकसानग्रस्त शेतकऱ्याकडं तात्काळ येऊन त्यांचे पंचनामे करून त्यांना मदत करणं गरजेचं आहे. मी हुकमत मुलानी, येवती, उस्मानाबाद, धाराशिव.
साहेब ही काही नाही खाली त्याला दोनशे तीनशे झाडं नाही जाऊ ती. तुम्ही कोणाचं जाऊ नाही लगेच म्हणले ना नतोबा हॉटेलवाला म्हणला ना मग मुलाला
हां हा बाबा.
कुठं लावलं का दुसरं टर्म?
हं, हो.
Hello hello mic check, hello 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 one two three.
हुकमत दोन मिनिट.
हं?
मॅडम कधी चक्कर मारताय तुम्ही इकडं?
आज काही नाही, आज सोमवारी.
आता इथं पत्रकार बी आले होते म्हणलं इथं पाहणी करण्यासाठी.
आले होते का?
हो आहेत आता दोन्ही पण आहेत, म्हणजे ए बी पीवाले पण आलेले आहेत आणि सामटीवाले पण आलेले आहेत इथं.
बरं चालतंय. आता मी येले तरी मी मला एक तास दीड तास लागेल ना.
मग तुम्ही येऊन रिपोर्ट देऊ शकता का मग पुन्हा?
हो हो, देते म्हणले ना मी, रिपोर्ट देते म्हटलं तुम्हाला.
ठीक आहे ठीक आहे.
हो.
बिगडी
काय नाव त्यांचं?
श्यामल.
ते आपलं घरचं नाव.
बस आमचा बस.
कुठला त्या आजीच्या डोळ्यात पाणी.
हम्म.
ती फॅमिली सोबत फॅमिली उचलायला लागली असं करूया आपण.
करा करा, तुम्ही तुमचं काम करा.
पडले बाग.
लय विज्युअल लागतं.
अलीकडे कापा, अलीकडे दोन कापा.
थांबा, थांबा.
ही मोकळा आहे.